वसंत-शोभा प्रतिष्ठान मूलद्वारा आयोजित व्यक्ती विकास उपक्रम अंतर्गत मूल येथील दुर्गा मंदिर सभागृहात कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट अनिल वैरागडे, प्रमुख पाहुणे शोभा चौरे, निलिमा अडकिने, सिरस्कर वैरागडे, माधवी सावरकर, समर्थ पुल्लकवार, एन प्रेड्डीवार, जांगडा, अरुण डुमरे, चतुर मोहर्ले, मेघा जांगडा आदी उपस्थित होते. ॲडव्होकेट अनिल वैरागडे यांनी सामाजिक बांधिलकी व राष्ट्रहित या विषयावर प्रकाश टाकला, तर संस्थेचे सचिव राजेश सावरकर यांनी बालमनावर चांगले संस्कार केल्यामुळे भावी पिढी ही संस्कारशील होण्यास मदत होईल असे सांगत वसंत-शोभा प्रतिष्ठान अंतर्गत चालू असलेल्या उपक्रमाविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेच्या अध्यक्षा मेघा जांगडा यांनी केले. संचालन स्मिता शिंदे तर आभार शीतल मशारकर यांनी मानले.
वसंत-शोभा ऑर्गनायझेशन अ, स्थापन केलेले आहे. आपण त्या अ, फाउंडेशनच्या अ, नियोजनाने आपण अनेक विविध उपक्रम चालवत असतो, अ, जसे अ, बालविकास वर्ग, अ, विविध अ, स्पर्धांचे आयोजन केल्या जातात, अ, योगा, अ, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी योगा आणि अ, जसं गरिबांना मदत करणे, जिथे जिथे ग- गरजेची जरूरत आहे त्यांना मदत करणे, अ, हे उपक्रम आम्ही आमच्या संस्थेनुसार आमचे सगळे कर्मचारी आम्ही सगळे मिळून अ, हा उपक्रम चालवत असतो. ग गरीब मुलांना शिक्षणाची सोय करून देणे, अ, जिथे अ, त्यांना खरंच कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांना त्या अ, गोष्टींची गरज आहे तिथे त्यांना अ, अ, मार्गदर्शन करणे, विविध अ, एकंदरीत त्यांच्या गरजा पूर्ण करणे हे आमच्या संस्थेचे अ, मूळ उद्देश आहे. शैक्षणिक अ, व इतर अ, अ, विविध अ, विषयांवर आपण अ, वेगवेगळे उपक्रम चालवत असतो.